नमस्कार मंडळी, मी Babanrao Patil. Flying moments Nitin Tendulkar उडता उडता ह्या आपल्या मालिकेमध्ये आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. नितीन दादा काय किस्सा सांगणार आहे हे मला देखील तुमच्या एवढी उत्सुकता लागलेली आहे.
उडता उडतासाठी आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. Kissa Kursi Ka.
क्या बात आहे.
आणि माझ्या लक्षात आलं की आमच्या मॅनिफेस्टप्रमाणे आमच्या झोनमध्ये सहा प्रवासी होते.
अच्छा.
मॅनिफेस्ट जे असते ना,
हां.
आणि प्रत्यक्षात मी बघत होतो पाचच प्रवासी होते.
अच्छा. नमस्कार मंडळी, मी Babanrao Patil. Flying moments Nitin Tendulkar उडता उडता ह्या आपल्या मालिकेमध्ये आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे की नितीन दादाने जे काही फ्लाईंगमध्ये जे काही किस्से अनुभवलेले आहेत, काही ज्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, त्याच्या आम्ही गोष्टीच्या स्वरूपात आम्ही आपल्यासमोर येत आहोत. आम्हाला फक्त तुम्हाला केवळ निक्कळ आनंद द्यायचा आणि त्याचे अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे. त्यामुळे आज आम्ही ह्या भागामध्ये नितीन दादा काय किस्सा सांगणार आहे हे मला देखील तुमच्या एवढी उत्सुकता लागलेली आहे. त्यामुळे आता मी जास्त नमनाला भडाभड तेल न घालता नितीन दादाकडे वळणार आहे. नितीन दादा, आज तू कोणता आम्हाला गोष्ट म्हणा किंवा किस्सा सांगणार आहे ते आता तू सुरू कर.
उडता उडतासाठी आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. Kissa Kursi Ka.
क्या बात आहे.
Kissa Kursi Ka म्हणजे खुर्चीचं महत्व तुला माहिती आहे.
नाही पण ते नाही, ते राजकारणात आहे हो, पण इथं पण आहे का?
नाही तुला सांगतो, राजकारणात तर महत्व आहेच, पण राजकारण फक्त राजकारणात हो- होतं असं कुठे आहे?
हा. नाही, आमच्या सर्वसामान्य माणसाला राजकारण माहिती आहे.
राजकारण कॉर्पोरेट्स कॉर्पोरेट्स कंपन्या ज्या सर्व ठिकाणी राजकारण चालतंच, आणि तिकडे खुर्चीला किती महत्व असतं हे तुला माहिती आहे.
बरोबर बरोबर. हा. हो, नक्कीच.
तसंच महत्व विमानात सुद्धा असतं खुर्चीला.
क्या बात आहे.
आता तू जम्बो जर बघितला तर जम्बो मोठं विमान आहे.
हा. हो.
जम्बोमध्ये फर्स्ट क्लास असतो, एक्झिक्युटिव्ह क्लास असतो, इकॉनॉमिक क्लास असतो.
हा. हा. हा.
आता जरी संपूर्ण विमान तुम्ही इकॉनॉमीमध्ये बसा किंवा फर्स्ट क्लासमध्ये बसा, तुम्ही तितक्याच वेळेला बॉम्बे टू लंडनला जाणार, म्हणजे मुंबई टू लंडनला जाणार किंवा तितक्याच अंतरां अंतर तुम्ही कापणार आहात.
हा. बरोबर. बरोबर. बरोबर.
कधी कधी आता गल्फ सेक्टरमध्ये जे आपण बघतो ना, त्या गल्फ सेक्टरला काय असतं माहिती आहे ना की लेबर क्लास आपल्या उदरभरणासाठी म्हणजे चांगलं काम आहे त्यांचं, त्यासाठी ते जात असतात.
हो. हा.
आणि बहुधा फर्स्ट क्लास रिकामा असतो पुष्कळदा, इकॉनॉमी मात्र गच्च भरलेला असतो.
बरोबर. हम्म. हा. हम्म.
तर मग इकॉनॉमीतली लोक असे झालं आणि ते कदाचित पहिल्यांदाच ट्रॅव्हल करत असतील, त्यांना माहीत नसेल म्हणून ते आपले आरामात जेवण वगैरे खाणं पिणं झालं की आरामात भटकत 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 येतात आणि पुढे बघतात तर फर्स्ट क्लास रिकामा.
हम्म. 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 हम्म.
फर्स्ट क्लास रिकामा बघितलं ते मस्तपैकी त्याच्यात आणून देतात ते छानपैकी.
अरे बापरे!
<laughs> म्हणजे त्यांना माहिती नसतं ते, पण त्यांना नीट समजावून सांगावं लागतं की तुम्हाला तुमची सीट घ्यायला पाहिजे मागे.
हं. हां. हं, हं.
म्हणजे सीटचं एवढं महत्व असतं इथे की तुम्ही टेक ऑफ आणि लँडिंगला विशेषतः सीट जर तुम्हाला बदलायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तिथल्या त्या इन्चार्ज जी लोक आहेत त्यांची तुम्हाला परमिशन, त्यांना निदान सांगून तुम्ही बदलू शकता, नाहीतर काय गोंधळ होतो याचीही गोष्ट आहे.
हं, हं. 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 बरोबर. हां. अच्छा.
तर एकदा काय, मी एक एक्झिक्युटिव्ह क्लास मध्ये होतो त्यावेळेस, एअरबस होता.
हां.
एअरबस म्हणजे जरा छोटं विमान होतं.
हां.
एक्झिक्युटिव्ह क्लास आणि इकॉनॉमी असे दोनच क्लास होते.
हं. हं.
तर आता एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये मी त्यावेळेस चीफ होतो.
हां.
विमान रनवेवर आलं होतं आणि त्यांना एअर ट्रॅफिक कंट्रोलहून सूचना मिळाली की मग विमान हळूहळू रनपट्टीवर, रनवेवर धावणार होतं त्या ह्याच्यावर आणि मग टेक ऑफ घेणार होतं.
ओके. हं. हं. बरोबर.
तर क्रूचं महत्वाचं काम काय असतं सगळ्यात, तर crew safety, flight safety, flight safety is the most important thing.
हं. हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे फ्लाईटची सेफ्टी, प्रवाशांची सेफ्टी सेफ्टी आणि स्वतःची सेफ्टी सुद्धा.
पॅसेंजरची. हं, हं. हं, हं.
म्हणून मी एक शेवटची एक राऊंड घेत होतो
हं.
आणि ते राऊंड घेताना म्हणजे प्रवाशांनी सीट बेल्ट लावलेत की नाही किंवा सीट हा सीट बेल्ट सीट अपराईट ठेवले की नाही, म्हणजे सीट अपराईट असणं फार महत्वाचं असतं.
पेटी, पेटी काय म्हणतात? हं. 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 हो. हो, हो, हो.
माना मानेला गचका वगैरे बसू शकतो टेक ऑफच्या वेळेला, किंवा मोबाईल स्विच ऑफ केलाय की नाही, कारण त्याचे रेज परत इंटरफेअर करतात टेक ऑफच्या वेळेला.
हो, बरोबर, बरोबर. हं. हो. हो, हो.
कोणी प्रवासी टॉयलेटमध्ये असेल तर त्याला येऊन सीटवर जागेवर बसवणं हे फार महत्वाची गोष्टी असतात.
जागेवर बसवायचं.
तर मी एक राऊंड घेत होतो, सर्व सिक्युअर्ड आहे की नाही बघायला.
हं. हं.
आणि माझ्या लक्षात आलं की आमच्या मॅनिफेस्ट प्रमाणे आमच्या झोनमध्ये सहा प्रवासी होते, मॅनिफेस्ट जे असते ना,
अच्छा. हां.
आणि प्रत्यक्षात मी बघत होतो पाचच प्रवासी होते.
अच्छा. हं.
आता तू म्हणशील की पाच असले का आणि सहा असले का, एक प्रवासी कमी आहे तर काय फरक पडतो?
हो, बरोबर.
तर फरक खूप पडतो.
हं.
तू एअरपोर्ट पिक्चर जर बघितलं असेल किंवा काही कथा कथा कादंबऱ्या वाचल्या असतील तर लक्षात येईल की हे जे आतंकवादी असतात, टेररिस्ट असतात, ते काय करतात, ते त्या वायरी बिरी लावून ते टाइम बॉम्ब लावतात, ब्रीफकेसमध्ये ठेवतात, ती ब्रीफकेस स्टोरेज बिनमध्ये ठेवतात आणि मग डिपार्चरच्या वेळेस जी गर्दी होते त्या गर्दीतून अलगद निसटून जातात आणि विमान टेक ऑफ होतं आणि चाळीस फुटावर ब्लो अप.
हां. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
एक तो मोठा एकदम मोठा प्रसंग असतो, गंभीर प्रसंग आहे तो.
बरोबर. बरोबर, बरोबर.
एकदम टेन्स झालो.
हम्म.
मी ताबडतोब तिथली टॉयलेट चेक केली पहिली. मागच्या झोनमध्ये मी सांगितली टॉयलेट चेक करा, सगळी चेक केली, कोणी प्रवासी नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
मग अनाउन्समेंट करायला सांगितले एका हॉस्टेसला की please make an announcement for this club class passenger.
हं. हम्म. हम्म.
कोणी रिस्पॉन्स दिला नाही.
हं.
मग एक प्रवासी गेला कुठे, मोठा प्रश्न आला.
गेला कुठे?
मी ताबडतोब आमचा जो संपूर्ण एअरक्राफ्टचा जो चीफ असतो, सुपरवायझर, त्याला मी पटकन सांगितलं, म्हटलं, त्याचं नाव सुजित होतं, सुजित पटकन तू कमांडरला सांग की एक पॅसेंजर मिसिंग आहे.
हां. हां. हं. मिसिंग आहे.
त्यांनी काय एक क्षणाचाही विलंब न करता कॉकपिट ठोकायला सुरुवात केली.
हं. हं. हं.
आता कॉकपिट हे नेहमी टेक ऑफ आणि लँडिंगच्या वेळेस लॉक्ड असतं ऑटोमॅटिकली आणि सेफ्टी म्हणून.
हं. अच्छा. अच्छा. ओके.
परंतु त्यांच्या समोर एक स्क्रीन असतो कमांडरच्या समोर, आणि त्यांना स्क्रीनवर दिसलं की बाहेर आपलाच माणूस आहे, सुपरवायझर आहे आणि तो इमर्जन्सीसाठी दार ठोठवतो.
हां. हां. आपलाच माणूस आहे. हं.
म्हटलं त्यांनी ते अनलॉक केलं.
छोटं होतं.
सुपरवायझर सांगितलं की एक पॅसेंजर मिसिंग आहे, आपण टेक ऑफ घेऊ शकत नाही.
हं. हं, हं.
कॉकपिटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला कळवलं की आम्ही टेक ऑफ घेऊ शकत नाही कारण एक पॅसेंजर मिसिंग आहे.
हं. मिसिंग आहे.
तिथून ते प्रकरण गेलं डिपार्चरकडे.
हं.
आता डिपार्चरची माणसं कशी, तुला साधारण सांगतो की आपण गेटवर विमानात शिरण्यापूर्वी ते तुमचं boarding card check करतात आणि त्या बोर्डिंग कार्ड चेक करताना त्याची काउंटर फाईल ते काढून घेतात आणि बोर्डिंग कार्ड तुमच्याकडे देतात.
boarding pass हो, चेक करतो. हो, हो. बरोबर. हं.
तर त्या काउंटर फाईल त्यांच्याकडे असतात, त्या त्यांनी काउंट केल्या आणि त्यांनी सांगितलं की count is same, correct आहे.
हं, हं. same. हं.
मग एक पॅसेंजर गेला कुठे?
गेला कुठे?
सगळ्यांनाच कोडं पडलं. मग कमांडर म्हणाले की तुम्हीच आता इथे या आणि काय ते बघा.
हां. हं, हं, हं.
आणि इंजिन बंद झालं, म्हणजे विमान रनवे ठप्प.
हं.
आता विमान रनवे ठप्प होणं की वाटते तेवढी सोपी गोष्ट नाहीये.
जागच्या जागी. अच्छा.
कारण का तर त्याच वेळेस त्याच विमान धावपट्टीवर काय विमानं लँडिंग होणार असतात, तर त्यांना जागा न मिळाल्यामुळे ती ते वर वर गिरट्या मारत राहतात आणि त्यामुळे तेवढं इंधन फुकट जातं.
हं. हो, बरोबर. ते वर घरट्या मारत राहिले. हां. बरोबर.
आणि त्याचबरोबर त्या विमानाच्या माग मागे टेक ऑफसाठी आणखीन क्यू असतात आणि त्या traffic jam, total traffic jam.
हां. हो. म्हणजे थोडक्यात काय, traffic jam. हं, हं.
आणि त्यातलं एक एक कार अडकली की काय होतो गोंधळ ते आपल्याला रस्त्यात माहिती आहे, पण इथे त्याहूनही मोठा गोंधळ होतो.
हां. हां.
तो म्हणजे असा की ते मागे कनेक्शन्स त्यांची असतात त्या बऱ्याच प्रवाशांची, आणि ही फ्लाईट डिले झाल्यामुळे त्यांची पुढची कनेक्शन हे होतात, ती त्यांना कनेक्शन करून द्यायचीच.
हो, हो. पुढच्या फ्लाइट्स बिघडतात.
पुन्हा त्यांची चांगली पंचतारांकित हॉटेलमध्ये खाण्यापिण्याची राहण्याची वगैरे सोय करायचीच.
हं. हां. हां, हां.
हे सगळं होऊन परत त्या एअरलाईनचं नाव बदनाम होतं, ती गोष्ट निराळीच.
हां.
म्हणजे एवढा सगळा घोटाळा होतो तो रनवेवर एक विमान रखडल्यामुळे, म्हणजे एवढा गोंधळ झाला होता तो एका प्रवाशामुळे.
आणि हुडदंग वेगळा. रखडल्यामुळे. हं.
आता या प्रवाशाचं काय करायचं, तेवढ्यात ती डिपार्चरची माणसं आली.
हां. पण तुम्ही शेवटी शोधल्या की नाही?
तेच त्यासाठी तर डिपार्चरची माण माणसं त्यांनी बोलवली ना कमांडर, तुम्हीच शोधा आता, आमचं आमचं सगळं झालं प्रयत्न करून.
हां, हां. हां. हां.
मग ते आले, मग ते दोघं जण ह्या साईडने गेले, दोघं जण ह्या साईडने गेले आणि त्याने अक्षरशः हेड काउंट घेतला, एक दोन तीन चार पाच सहा करत ते शेवटच्या रोपर्यंत गेले.
हां. तीन तीन. हां. हां.
आता शेवटच्या रोपर्यंत गेल्यानंतर ते म्हणाले काउंट बरोबर आहे,
हां.
परत कुठं आहे की एक पॅसेंजर गेला कुठे, काउंट तर बरोबर येतं, मग एक गेला का का वाटतंय की आपलंच काय ते चुकतंय का?
गेला कुठे? हां. हां.
सगळे गोंधळात एकत्र येऊन विचार करत बसले होते. आणि अचानक एकाला कल्पना सुचली, तर म्हणाला आपण असं करूया की ती काउंटर फॉईल असते ना, ती प्रत्येक प्रवासाशी मिळती जुळते की नाही बघायची, ती बरोबर असेल तर मग पुढे जायचं, मग पुढे जायचं.
हं. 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 हं.
म्हणजे पुढं खूप कष्टाचं काम होतंच आणि खूप टाइम कन्झ्युमिंग होतं.
हां. हो, वेळेचं महत्व होतं.
पॅसेंजर्स पॅसेंजर्स सगळे रेसलेस झाले होते की फ्लाईट डिले होते डिले होते म्हणून, पण हे केल्याशिवाय आपण जाऊ शकत नव्हतो.
हो. हो, डिले पुढे जाता येत नव्हतं. हं.
आणि अशा रीतीने ते दोघं जण प्रत्येक प्रवासाचं बोर्डिंग पास चेक करत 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 गेले आणि डाव्या साईडला शेवटून दुसऱ्या ठिकाणी शेवटी रहस्यभेद झाला.
करत, करत, करत. हां.
कसा? तर हा एक्झिक्युटिव्हचा पॅसेंजर तिथे जाऊन बसला होता.
आणि हां. हां.
का? तर त्याचा मित्र इकॉनॉमीमध्ये सेकंड लास्ट रो रोमध्ये बसलेला होता आणि त्याच्या बाजूची सीट रिकामी होती, म्हणून तो गप्पा मारायला तिकडे जाऊन बसला होता.
हां. हां. रिकामी होते. हां.
आता तुम्हाला सांग, गप्पा मारायला जाऊन बसला होता, काही गप्पा मारा आणि त्या गप्पा किती महागात पडल्या की एक रनवे, एक विमान रनवे स्टकअप झालंय, कित्येक विमानावर घिरट्या घालतायत, मागे क्यू लावलेले आहेत, कित्येकांचे मिसकनेक्शन झालेले आहेत, प्रवासी सकट सगळेजण अस्वस्थ होऊन हे होत आहेत आणि सगळा क्रू गोंधळून तिथे हे झालंय.
एक गप्पा किती महागात पडल्या. हां. हां. हं. लागले. हां. हां.
ह्याचा त्याला थांगपत्ताही नव्हता.
हां.
पण आता आम्हाला खरा म्हणजे संताप आला होता, पण आता युनिफॉर्म घातल्यामुळे तोही व्यक्त करता येत नव्हता.
हां.
त्यामुळे खोट्या सौजन्याने त्यांना म्हटलं, अहो या जरा बसा एक्झिक्युटिव्हमध्ये.
हां.
आणि मग त्यांना एक्झिक्युटिव्हमध्ये बसवलं, त्यांना सांगितलं की जेव्हा तुम्हाला जायचं असेल तेव्हा आम्हाला इन्फॉर्म करा आणि मगच तुमची सीट सोडा, या सीटला खूप महत्व आहे.
हां.
तर आणि त्याच्यानंतर मग टेक ऑफ घेतला गेला. थोडक्यात Kissa Kursi Ka काय असतो हे विमानात सुद्धा अनुभव आला शेवटी.
हां.
तर थोडक्यात म्हणजे मंडळींनो, की आपण अशाच पद्धतीचे फार गमतीशीर आणि मजेशीर प्रसंग, काही चित्तथरारक सुद्धा आहेत, ते प्रसंग आपण अनुभवणार आहोत. तर पुढच्या भेटीत आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत आपल्या जीवन प्रवासाला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा. बॉन वॉयेज.
मंडळी, आतापर्यंत ना मी ट्रॅफिक जाम मध्ये काही वेळा अडकलोय, पण नितीन दादा करून पहिल्यांदा की विमानामध्ये पण ट्रॅफिक जाम होतं आणि विमान देखील थांबतात. क्या बात आहे, क्या बात. मंडळी, तूर्तता आम्हाला दोघांना अनुज्ञा द्या. धन्यवाद.
धन्यवाद.